सो कशी आहे यूट्यूब फॅमिली? होप सर्वच जण मस्तपैकी प्रॉफिट बनवत असणार. आजच्या सोमवारच्या दिवशीचा हा माझा 30,000चा प्रॉफिट स्क्रीनवरती मी तुम्हाला शो पण करेल. मागील गुरुवारी एक मार्केटचा विकेंडचा दिवस बोलता येणार, कारण शुक्रवारी सुट्टी होती. ह्या सगळ्यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की सोमवारी मोस्टली मार्केट काय होणार ना, गॅप अप होणार. झालेही त्याप्रमाणेच. nifty 50 एक 300-350 पॉईंटच्या आसपास तुम्हाला गॅप अप पाहायला भेटली. सेन्सेक्स कमीत कमी 700-750 पॉईंटच्या आसपास गॅप अप पाहायला भेटलेला आहे. आणि बँक निफ्टीमध्ये एक 450-500 पॉईंटचा एक गॅप अप भेटलेला आहे. मिडकॅपमध्ये तर विचारूच नका, 230चा एक गॅप अप भेटलेला आहे. पण सगळ्यात मस्त जर कोणी प्रीमियम दिले असणार nifty 50 आणि सेन्सेक्सपेक्षा, सो ते असणार आहे banknifty आणि मिडकॅप. आता ह्यामध्ये आपण कंपॅरिझन असं नाही करणार आहे की 10चे 20 कोणी केले, त्याची गरजही नाही आहे. बट एक रिलायबिलिटीच्या जोरावरती जिथे आपण म्हणू शकतो की लाखाच्या पाठीमागे कमीत कमी 50,000चा धंदा, ओके, तर तो मोस्टली तुम्हाला कुठे भेटणार, banknifty आणि मिड कॅपच्या ह्याच्या. तो चला तर आज आपण आपल्या या मार्केटचं अनालिसिस स्टार्ट करू. त्यामध्ये पाहू शकता तुम्ही, हा आहे nifty 50चा ग्राफ. वरती ठरवल्याप्रमाणे तुम्ही ह्या जी लाईन्स आहेत, ही जी ब्ल्यूवाली लाईन आहे किंवा ही जी ग्रीनवाली लाईन आहे, त्या मागील 2.5 ते 3 हप्त्यापूर्वी मी ड्रॉ केलेल्या आहेत. The reason behind दिस एवढंच असणार आहे की मी मार्केटला तेव्हा पाहत होतो आजच्या दिवशी. ओके, एक मी अगोदर ज्यावेळेस इथे मार्केट ट्रेड करत होतो त्यावेळेस मी म्हटलं होतं डेफिनेटली मार्केट तुम्हाला एक मोठा इथे काय होणार ना, बुल रन देणार. त्याला तुम्ही बुल रन नाही म्हणू शकत आहे, कारण हे मार्केट आहे ना खाली पण येणार, कारण गॅप डाऊन भरायला पण येणार. मोस्टली याचं उद्याच्या सेन्सेक्समध्ये जे हे आहे आपलं एक्सपायरी आहे, त्या एक्सपायरीमध्ये रोल असणार.
आता उद्या मोस्टली तुम्हाला पुटचे जी प्रीमियम असणार आहेत, पुटच्या प्रीमियममध्ये तुम्हाला संधी दिसून येईल, मग ती बँक निफ्टीमध्ये असो किंवा मग nifty50मध्ये असो आणि खास करून मिड कॅपमध्ये, कारण मिड कॅपमध्ये आणखीनही ज्या पद्धतीचा एक फॉल हवा होता तसा फॉल नाही आहे. ओके, ह्यानंतर आपण एक सेन्सेक्सकडे पाहणार आहोत. सेन्सेक्समध्ये आता हा जो तुम्ही एक पोर्शन पाहताय हा वाला, हा 567 पॉईंटचा पोर्शन जो आहे यामधून कमीत कमी तुम्ही 450 पॉईंट ठेवा आणि इथपर्यंत एक तुम्ही इझिली ट्रेल करू शकता. एक 80,000 950 पर्यंत तुम्ही इझिली ट्रेल करू शकता या मार्केटला आणि तुम्हाला नक्कीच चांगले रिटर्न्स यामध्ये दिसून येतील. ओके, बँक निफ्टीमध्ये पण सेम ॲज सेम असणार आहे. banknifty जशा ज्या पद्धतीनं मी जी आहे यामध्ये इथे मी कुठेच पुट साईड नाही पाहिलेली, बट इथे मी काय आहे ना एक पुट साईड पाहिलेली बँक निफ्टीमध्ये. सो हे पण एक सक्सेसफुल एक चांगला ट्रेड झालेला आहे. आणि नेक्स्ट जी असणार आहे मिड कॅप. मिड कॅपमध्ये सगळ्यात आवडता इंडेक्स आहे हा माझा. मिड कॅपमध्ये ज्यावेळेस मॉर्निंगला मिड कॅप ओपन झालं त्यावेळेस काय आहे ना, यांनी कॉलला पण प्रीमियम मध्ये पार्टिसिपेशन करायची एक संधी दिली. असं नाही की nifty50 सारखं की वरती जाताना देखील प्रीमियम मारले आणि खाली येताना देखील पहिल्या 2 घंट्यामध्ये पुढचे प्रीमियम मारले. ह्या गोष्टी nifty50 मध्ये आणि सेन्सेक्समध्ये मोस्टली होतात. आणि आफ्टर 2 किंवा 3 सुट्ट्याच्या दिवशी जेव्हा पण मार्केट ओपन होणार ना, ह्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक वेळेस पाहायला भेटणार, प्रत्येक वेळेस पाहायला भेटणार. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट यामध्ये तुम्ही जेव्हा पण weekly expiry 2-2 3-3 दिवसाच्या सुट्ट्या बघणार ना, तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी दिसणार म्हणजे दिसणार, 101% दिसणार. ओके, आणि आता बँक निफ्टीकडे आपण पाहणार आहोत. बँक निफ्टीमध्ये सध्या बेरिश साईड जी असणार आहे ती कोणत्याच प्रकारची जास्त प्रमाणात नाही आहे. ऑलरेडी बँक निफ्टीनं एक चांगला बेअरमध्ये फॉल दिलाय. सो मी सजेस्ट करणार की तुम्ही बँक निफ्टीमध्ये जास्त बेरिशनेस पाहू नका, तुम्ही ॲज अ nifty50 किंवा सेन्सेक्समध्ये उद्याच्या दिवस तुम्ही मार्केटला ट्रेल करू शकता. ओके, मोस्टली सजेस्ट करणार की तुम्ही एक्सपायरीमध्ये उतरू नका, सेन्सेक्सच्या एक्सपायरीमध्ये जाऊ नका, तुम्ही nifty50मध्ये ट्रेल करू शकता, बाउन्सवरती ट्रेल करू शकता चांगल्या पद्धतीनं. ओके, मिड कॅपमध्ये तुम्हाला आणखीन चांगली संधी आहे, कारण मिड कॅप तुम्हाला ॲटलिस्ट या पॉईंटपर्यंत तरी एक फॉल देणार, चांगला फॉल देणार. आणि ज्यावेळेस हा 12,770चा एक जो आहे ह्याला तुम्ही सपोर्ट म्हणू शकता, हा मध्येच निघलेला सपोर्ट, हा ज्यावेळेस तोडणार तो कुठेतरी एक 12,717च्या आसपास तुम्हाला दिसणार. म्हणजे एक जास्त न ठेवता एक 50 पॉईंटचा तुम्हाला काय एक फॉल भेटणार आहे. ह्या 50 पॉईंटमध्ये प्रीमियम डबल होतील का नाही हे माहित नाही, परंतु नक्कीच कुठेतरी 100 रुपयाचं प्रीमियम 120 122 रुपये होईल एवढं सांगता येणार. तो उद्यासाठी मोस्टली मी एकच सजेस्ट करणार, तुम्ही सेन्सेक्समध्ये नका हे करू, nifty 50, banknifty आणि एक मिड कॅपमध्ये तुम्ही ट्रेड पाहू शकता. त्यासाठी एवढंच असणार आहे. काही इन्क्वायरीज वगैरे असणार तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला माझा मेल आणि माझ्या इन्स्टिट्यूटची इन्फॉर्मेशन शेअर करतोय. त्यासोबतच मी तुम्हाला इथे बारकोड बी देणार. बारकोड स्कॅन करून तुम्ही जो QR code scan करून तुम्ही माझ्या इन्स्टिट्यूटसोबत जॉईन होऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असणार आहे, तुम्हाला काही योग्य गोष्टी वाटल्या असणार तर सो प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट नक्की टाकून जा. ओके, सो thank you आणि काळजी घ्या.